स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, चहा केल्यानंतर चहाची गाळणी लगेच स्वच्छ धुवून घ्या. चहाची गाळणी ओलसर असतानाच ती पटकन साफ होते, नाहीतर ती चहापत्तीने काळवंडली जाते. दही आंबट होऊ नये म्हणून त्यात खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवा, दही आंबट होणार नाही. नंबर तीन, कोणतीही भाजी करताना हळद तेलात न घालता कांदा टोमॅटो घातल्यानंतर घालावी, यामुळे हळद करपत नाही. नंबर चार, बटाट्याचे पराठे बनवायचे असल्यास ते उकळल्यानंतर पूर्णपणे थंड करावे किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर पराठ्यांचं सारण बनवावं. यामुळे पराठ्याचं सारण पातळ होत नाही आणि पराठेही लाटताना फुटत नाही. नंबर पाच, किचनच्या ओट्यावर लिंबाचा रस सांडला गेला असेल तर त्या ठिकाणी कच्चा बटाटा चोळा, डाग लगेच निघून जातात. नंबर सहा, भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग बोर्ड, चाकू, पिलर असे या सगळ्या वस्तू लगेच स्वच्छ करून घ्या, कारण या वस्तू ओलसर राहिल्या की त्याला बुरशी लागते. नंबर सात, उपवासाचे जेवण बनवताना कांदा किंवा लसूणाचा वापर करता येत नाही, त्यामुळे जैन जेवणासारखे ओवा आणि हिंगाचा तडका दिल्यास जेवण छान टेस्टी होते. नंबर आठ, किडनी किंवा लिव्हर स्वच्छ करण्यासाठी आठवड्यातून एकदा टरबूज आणि कोथिंबीरीच्या रसाचे सेवन करावे. नंबर नऊ, पुरणाच्या पोळ्या नवीन मुलींना सहसा बनवता येत नाही, तेव्हा कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा सारखाच घ्यावा, यामुळे पुरणपोळी व्यवस्थित लाटता येते. लाटताना हलक्या हाताने लाटणे फिरवावे, यामुळे पोळपाटाला पोळी चिटकत नाही व छान जमते. नंबर दहा, लसूण पटकन सोलण्यासाठी तो दहा मिनिटे पाण्यात भिजवून ठेवावा, लसूण पटकन सोलला जातो. नंबर अकरा, मिरचीचा ठेचा हिरवा राहण्यासाठी वाटताना त्यात लिंबाचा रस घालून वाटावे की त्याने ठेच्याचा रंग हिरवाच राहतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.